ये मांड्या की बड़ी तस्वीर आपके सामने, जहां पर शोभा यात्रा, गणपति जी की शोभा यात्रा का मौका, मस्जिद के सामने से शोभा यात्रा निकल रही। आरोप है कि तभी पथराव की शुरुआत थी और देखते देखते माहौल तनावपूर्ण यहां पर हो गया।
अभिनंदन कर्नाटकच्या मतदारांनो, गणपती बाप्पाने जाता जाता तुम्हाला दगडफेकीची चुणूक दाखवून दिली. तुमच्या अस्मितेवर, धर्मावर उठलेल्या काँग्रेस सरकारला निवडून देण्याचा परिणाम दाखवून दिला. अभिनंदन की विघ्नहर्त्याचा उत्सवही तुम्हाला निर्विघ्न पार पाडता आला नाही. त्यात काय, बायकांना फुकट बस प्रवास मिळाला ना? अभिनंदन की कर्नाटकातल्या हनुमान जन्मस्थळी म्हणजेच गंगावतीत पथदिव्यांवर देवांच्या आकृतीही लावता येणार नाहीत. त्यात काय, गरिबांना फुकट तांदूळाचा वायदा होता, ते तरी मिळाले. अभिनंदन की आता तुम्ही टिपू सुलतानची जयंती धडाक्यात साजरी कराल. विद्यार्थ्यांना बेरोजगारी भत्त्याचं स्वप्न दाखवलंय, त्यापुढे हे चालवूनच घ्याल म्हणा. तो भत्ता तितका मिळाला की मात्र कळवाल. हां, अभिनंदन की तुमचे पोलीस गणपतीवर दगडफेक करणाऱ्यांना कानाडोळा करतायत. त्यात काय, एकच दिवस दगडफेक झालीये, सगळे दिवस नाही. असंच चालू द्या. बुद्धीचा दाताही हतबुद्ध होईल. पुढल्या निवडणुकीत काँग्रेस धार्मिक मिरवणुकांना फुकट छत्र्या वाटेल, त्या घेऊनही तुम्ही हा छळवाद सहन कराल ना? जा, गणपतींना जमेल तितकं सुरक्षित विसर्जित करा. उद्यापासून तेच आयुष्य व तेच सरकार तुमची वाट बघताय. तुमचं खूप खूप अभिनंदन. निमगे तुंबा तुंबा अभिनंदनेगळू.